विशाल परदेशी या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. मास्टर ब्लास्टर सुनील गावसकर आणि सचिन तेंडुलकर यांनी आज मातोश्रीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीत जाऊन त्यांच्या स्मृतीचं दर्शन घेतलं. त्याचीच ही छायाचित्र आपण बघतोय. आज सुनील गावसकर आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन सदिच्छा भेट घेतली. मातोश्रीवरील ही भेट जी होती ती चाळीस मिनिटं सुरू होती. या भेटीचं नेमकं कारण काय, ही सदिच्छा भेट होती का, हे मात्र अजून काही कळू शकलेलं नाहीये. पण अर्थातच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर या दोन्ही श्रेष्ठ क्रिकेटर्सनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. त्यामुळे अर्थात या भेटीचं नेमकं कारण काय किंवा त्याचे काय अर्थ काढायचे हा नंतरचा विषय, पण ही भेट सदिच्छा भेट होती असं म्हणूयात आपण. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्याबरोबर आहे. उदय, मास्टर ब्लास्टर आणि त्याचबरोबर सुनील गावसकर या दोघांनीही आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेतली. भेटीचं कारण काय?
विशाल, काही मिनिटांपूर्वीच ही बैठक संपलेली आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि लिटल मास्टर सुनील गावस्कर हे दोन्ही दिग्गज खेळाडू आहेत भारताचे आणि त्यांनी मातोश्रीवरती येऊन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली आहे. ही भेट फक्त सदिच्छा भेटच असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र भेटीमागचं खरं कारण काय आहे हे त्या काही दिवसात स्पष्ट होईल असं सांगण्यात येत आहे. ही भेट अतिशय गुप्त ठेवण्यात आलेली होती आणि या भेटीमध्ये एकमेकांना शुभेच्छा देणं एवढंच होतं आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री झाल्यामुळे उद्धव ठाकरे यांचं खास अभिष्ट चिंतन करण्यासाठी हे दोन्ही दिग्गज खेळाडू जे आहेत ते मातोश्रीवरती आले होते. हे दोन्ही दिग्गज खेळाडू याआधी देखील मातोश्रीवरती आले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांचं खूप चांगले सलोख्याचे संबंध होते, त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करण्यासाठी ते नेहमी मातोश्रीवरती येत होते. मात्र आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झालेले आहेत महाराष्ट्राचे, त्यामुळे त्यांना हार्दिक अभिनंदन करण्यासाठी खास करून हे आले होते असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र ही बैठक जवळपास चाळीस मिनिटं झालेली आहे. चाळीस मिनिटाच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे, काय आश्वासन देण्यात आलेलं आहे का, हे मात्र येत्या काही दिवसात समजणार आहे. विशाल.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. ही भेट सदिच्छा असल्याचं मातोश्रीच्या वतीने सांगण्यात येत आहे. यावेळी लिटिल मास्टर आणि मास्टर ब्लास्टर या दोघांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केल्याचं कळतंय. साधारण चाळीस ते पन्नास मिनिटं ही भेट सुरू होती असं कळतंय. यानंतर आपण जाणून घेऊयात इतरही बातम्या. मंत्रिमंडळ विस्तारावरून आमच्यात मतभेद नाहीत, योग्य वेळी तारीख ठरेल असं सांगितलं होतं. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत मुख्यमंत्री तारीख जाहीर करतील आणि त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होईल. Congress ची यादी आली नाहीये आणि त्यांची चर्चा दिल्लीत होते, ती यादी आली की मंत्रिमंडळ विस्तार होईल असा खुलासा जयंत पाटील यांनी केला आहे. तसंच एन आर सी कायद्यासाठी डिटेन्शन सेंटर तर भाजपने उभे करण्याचा प्रयत्न केला असेल तर ते रद्द करू, असं डिटेन्शन डिटेन्शन सेंटर उभे केले जाणार नाहीत, पण आम्ही कुणी कोणास मारहाण करू नये त्याचं समर्थन होऊ शकत नाही. त्याचवेळी सोशल मीडियावर ट्रोल करताना भाषा जपून वापरली पाहिजे असं आवाहन जयंत पाटील यांनी केलंय.
असं काहीही मतभेद नाही आहेत. योग्य वेळी तारीख ठरेल, मी आपणाला सांगितलेलं होतं आणि संध्याकाळी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर तारीख निश्चितपणाने मुख्यमंत्री जाहीर करतील. आपण कोणतीही मंत्रिमंडळात शपथ घेण्याविषयी अडचण नाही. सगळ्या गोष्टींच्या विषयी योग्य वेळी करायच्या असतात, त्याप्रमाणे होतील.
सर, Congress मध्ये अडथळा देखील आलेला आहे का? कारण काल स्वतः शरद पवार साहेब म्हणाले होते की आम्हाला कुठे जावं लागत नाही आणि Congress ची यादीच आली नाही.
नाही, मला असं वाटत नाही की पवारसाहेब तसं काही म्हटले असतील. आणि Congress ची यादी आलेली नाही म्हणजे Congress ला दिल्लीला त्यांची चर्चा मागच्या काही दिवसात बाळासाहेब थोरातांनी केली आहे. मला वाटत नाही की Congress ही कुठं अडचणीत आहे आणि त्यांना फार चर्चा करावी लागते आणि दिवस योग्य काढून त्या दिवशी शपथविधी करण्याचं निश्चित करतो. ज्याचं ते खातं आहे की नाही एवढं आयडेंटिफाय केल्यानंतर कोणालाही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बँकात दहा वेळा हेलपाटे घालणं टाळणार आहोत आणि थेट त्याने जाऊन आपलं आयडेंटिफिकेशन करायचं आणि त्याला त्याच्या खात्यावर पैसे वर्ग होणार आहेत. त्यामुळे सगळ्यात सुलभ, सहजगत्या आणि लोकांना हेलपाटे घालून ज्या भारतीय जनता पक्षाने त्रास दिला त्यांना आता वाईट वाटत असेल, पण महाराष्ट्रातल्या जनतेला ही सहज आणि सोपी असणारी कर्जमाफी आहे हे अनुभवायला मिळेल. भाजप सरकारने उभा करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून जर केला असेल तर असे डिटेन्शन सेंटर या देशातल्या नागरिकांच्यासाठी जे या देशात अनेक वर्ष राहिले आहेत त्यांच्यासाठी वापरले जाणार नाही. त्यांना डिटेन करण्याचा कोणतंही कारण आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत दिसत नाही. दुसऱ्या बाजूने आपण जे बाळासाहेब थोरातांचं म्हणताय, बाळासाहेब थोरातांची माझी काही चर्चा झालेली नाही.
यानंतर बघूया तीस डिसेंबरला दुपारी राज्य मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती शिवसेनेचं मुखपत्र सामनातून देण्यात आली आहे. शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची काल सह्याद्रीवर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत बैठक पार पडली. शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी दहा कॅबिनेट मंत्रिपदं आणि तीन राज्यमंत्रिपदं तर Congress ला दहा मंत्रिपदं देण्याचा निर्णय झाल्याचं सामनानं म्हटलंय. मात्र Congress नं अजून आपले पत्ते उघडले नसल्याचाही दावा सामनानं केलाय आणि त्यामुळं विस्तार लांबणीवर पडल्याचं सामनानं म्हटलंय. काय म्हटलंय बघा सामनानं, त्यातले मुद्दे आपण जाणून घेऊयात. Congress कडून दहा जणांचा समावेश आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीची संभाव्य यादी तयार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर Congress कडून अंतिम अजून अंतिम निर्णय बाकी आहे. सोनिया गांधी एक ते दोन दिवसात नावांवर शिक्कामोर्तब करणार आहेत.
असे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते सामनातल्या बातमीतनं पुढे येताना दिसत आहेत. त्यावरनं एक लक्षात येतं की तीस डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार हा निश्चित झालाय. फक्त यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो Congress कडून अजून काही नावं निश्चित होत नाहीयेत, कारण Congress ची नावं अर्थातच नवी दिल्लीमध्ये हायकमांड निश्चित करत असतात. पुढे बघूयात, एकीकडे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर रोज टीका करतातच, त्यात आता माजी मिसेस मुख्यमंत्र्यांनीही उडी घेतली आहे. ठाकरे आडनावावरून अमृता फडणवीसांनी ट्विटरवरून उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं, तर शिवसैनिकांनीही ट्विटरवरून त्याची सव्याज परतफेड केली आहे. नेमकं कसं सुरू आहे ट्विटर युद्ध बघूयात.
ठाकरे फडणवीस या दोन राजकीय कुटुंबातल्या लढाईत अमृता फडणवीस देखील उतरल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी Congress नेते राहुल गांधी यांच्या सावरकरांवरील विधानावरून ट्विटरवरती टीका केली होती. देवेंद्र फडणवीसांचं ट्विट कोट करून अमृता फडणवीस यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवरती टीका केली आहे. यात त्या म्हणतायत, खरं आहे देवेंद्र फडणवीसजी, ठाकरे आडनाव लावल्याने कुणीही ठाकरे होत नाही, त्यासाठी सत्यवादी आणि तत्वनिष्ठ असावं लागतं. एखाद्याने स्वतःचं कुटुंब आणि सत्तेपेक्षा जनता आणि पक्षातील कार्यकर्त्यांच्या हिताचा विचार करण्याची गरज असते, असं ट्विट करत अमृता फडणवीसांनी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांना टॅगही केलं होतं. अमृता फडणवीस यांच्या टीकेला सत्तालोभी आनंदीबाईंनी रघुनाथदादा पेशवेंची बुद्धी भ्रष्ट केली अशा शब्दांमध्ये शिवसेना नगरसेवक अमेय घोले यांनी घणाघाती प्रत्युत्तर दिलंय. इतिहासात रघुनाथदादा पेशवे हे बुद्धिमान, पराक्रमी असल्याचं सुरुवातीचे उल्लेख आहेत. सत्तालोभी आनंदीबाईंनी त्यांची बुद्धी भ्रष्ट केली, त्यांनी नैतिकतेचाच मुर्दा पाडला आणि राघोबा खलनायक ठरले. वर्तमानात इतिहास विसरायचा नसतो, असं ट्विटरद्वारे प्रत्युत्तर देताना अमेय घोले यांनी अमृता फडणवीस यांच्यासाठी आजच्या आनंदीबाई हा हॅशटॅग देखील वापरलाय. याआधीही अमृता फडणवीस यांनी आरे कारशेडसाठी वृक्षतोडीला दिलेल्या स्थगितीवरून शिवसेनेला टोला लगावला होता. औरंगाबादेत शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी झाडं कापण्यात येणार असल्याच्या बातमीवरून त्यांनी शिवसेना ही ढोंगी असल्याचं ट्विट केलं होतं. एकंदरीतच सत्तेच्या दोन कुटुंबातली लढाई आता ट्विटरच्या मैदानात जोरदारपणे लढली जातीये. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतर एक breaking news आहे पुण्यातनं. पुण्यामध्ये विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका सव्वीस वर्षाच्या महिलेवर सामूहिक बलात्कार झालाय. महिलेचा साड्यांचा इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय असल्याची माहिती आहे. महिलेच्या तक्रारीनुसार घरी जाण्यासाठी लिफ्ट मागितल्यावर लिफ्ट देणाऱ्या व्यक्तीने मित्राला बोलावून धानोरी जवळच्या मैदानात तिच्यावरती सामूहिक बलात्कार केलाय. या महिलेने पहाटे विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे.
अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्या बरोबर आहेत. वैभव, काय माहिती याबद्दल?
विशाल, अतिशय धक्कादायक प्रकार आहे हा. ही महिला जी आहे ती साड्यांचा इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय करत असल्याची माहिती जी आहे ती मिळते आणि जी फिर्याद या महिलेनं विमानतळ पोलिसांकडे दिलेली आहे त्यानुसार कोरेगाव पार्कमधून मुंढव्याला ती जिथे राहते तिथे जाण्यासाठी उशिरा तिनं लिफ्ट मागितलेली होती एका व्यक्तीकडे आणि या व्यक्तीनं लिफ्ट दिल्यानंतर तिला मुंढव्याकडे नेण्याच्या ऐवजी धानोरीच्या दिशेनं नेलं आणि त्या ठिकाणी एका मोकळ्या लोहगाव परिसरातल्या एका मोकळ्या जागेमध्ये मित्राला बोलवून तिच्यावरती सामूहिक बलात्कार केलाय. धक्कादायक म्हणजे यानंतर या महिलेनं इतक्या निर्जन स्थळावरून आपल्याला किमान रस्त्यावरती तरी सोडा अशी विनंती केल्यानंतर ते त्यांना तिला तिथून घेऊन जात असताना रस्त्यावर त्यांची गाडी स्लिप झाली आणि हे तिघेही खाली पडले आणि तिथे असणाऱ्या काही लोकांना पाहिल्यानंतर या दोघांनी तिथून पळ काढलाय. त्यानंतर ती त्या ठिकाणी असलेली मुलं जी होती त्यांनी या महिलेला विमानतळ पोलिसांकडे नेलं आणि त्या ठिकाणी तिने फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. नेमकं हे तरुण कोण होते किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये या सामूहिक बलात्कारामध्ये आरोपी जे आहेत ते नेमके कोण आहेत याचा तपास सुरू केलेला आहे. सीसीटीव्ही जे आहेत ते तपासण्याचं काम सुरू आहे. मात्र अत्यंत धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. कोरेगाव पार्क सारखा उच्चभ्रू परिसर आहे, मुंढवा असेल किंवा कोरेगाव पार्कचा परिसर असेल, या अशा ठिकाणाहून महिलांनीही इतक्या रात्री अनोळखी लोकांकडे या अशा पद्धतीनं लिफ्ट मागावी का असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. वास्तविक यापूर्वी घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी कंट्रोल रूमला जर रात्री उशिरा बारा ते सहाच्या दरम्यान जर कुठल्याही महिलेला प्रवासासाठी कुठला पर्याय नसेल तर जवळच्या पोलीस स्टेशनची गाडी जी आहे ती सोडायला नेता येऊ शकते अशी माहिती सुद्धा जाहीर केलेली होती. मात्र तरी सुद्धा महिला या अशा पद्धतीनं लिफ्ट मागून स्वतःचा जीव धोक्यात का घालतात असा प्रश्न आहे. एकूण या सगळ्या प्रकरणामध्ये काय नेमकं आणखी काय समोर येत आहे त्याचा तपास जो आहे तो विमानतळ पोलिसांकडून सुरू आहे.
बरोबर,
विशाल.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. वैभवने त्याच्या माहितीतनं जे मुद्दे मांडलेले आहे निश्चितपणे महत्त्वाचे म्हणता येतील, पण आता त्या आरोपींचा शोध जो आहे तो घेतला जातोय. पण दुसरा मुद्दा हाही आहे की एवढ्या रात्री खरं तर महिलांना पोलिसांच्या वाहनांचा वापर करता येऊ शकतो, तशी मदत त्यांना मिळू शकते अशी माहिती दिलेली असतानाही त्यांनी अनोळखी व्यक्तींकडे लिफ्ट मागणं हा खरंच म्हणजे स्वतःला धोका निर्माण करण्यासारखाच विषय. पण आता घडलेल्या घटनेचा तपास जो आहे आणि आरोपींचा शोध केला जातो घेतला जातोय. यानंतर बघूयात, येत्या पंचवीस डिसेंबरला बुधवारी ठाकुर्ली स्थानकामध्ये पादचारी पुलाचे गर्डर टाकण्याचं काम सुरू होणार असल्यामुळे विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. कल्याण डोंबिवली दरम्यान धीम्या आणि जलद मार्गांसह पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेसाठी काम हाती घेण्यात घेण्यात येणार आहे. बुधवारी सकाळी पावणे दहा नंतर पाच तास रेल्वे वाहतूक पूर्णपणे बंद राहील.
उद्या पावणे दहा ते पावणे दोन पर्यंत रेल्वे मेगा ब्लॉक घेणार आहे. आपण बघू शकतात की हा जो ठाकुर्लीचा जो पूल आहे या पुलावर गर्डर टाकण्याचं काम उद्या हाती घेण्यात आहे. त्याकरता जर आपण बघितलं तर तब्बल पाच तास ही जी रेल्वे सेवा आहे ही डोंबिवली ते कल्याणच्या मध्ये बंद राहणार आहे. पाचव्या आणि सहाव्या लाईनवर हा गर्डर टाकण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर डोंबिवलीपासून ठाणे आहे, या ठाणे ह्या ठिकाणी विशेष मध्य रेल्वे पंधरा मिनिटांनी लोकल सोडणार आहे. त्याचप्रमाणे पुढच्या ज्या लोकल आहेत त्या सुरळीत असल्या आहेत. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर कल्याणपासून कर्जत कसारा या लोकलसुद्धा चालू आहेत. मात्र जो डोंबिवली आणि कल्याण यामधला जो प ठाकुर्ली स्टेशन आहे या ठाकुर्ली स्टेशन दरम्यान कुठलीही लोकल ही धावली जाणार नाही असं मध्य रेल्वेनी तर्फे सांगण्यात आलं आलं आहे. विशेष म्हणजे के डी एम टी सुद्धा यामध्ये सुविधा देणार असल्याचं माहिती आपल्या हाती आली. आपण जर बघू शकतात की समोर जो आहे हा पादचारी पूल आहे. या पादचारी पुलाचा जो गर्डर आहे या गर्डर उद्या इथे टाकला जाणार आहे. आपण बघू शकतात आता जर आपण बघितलं तर मी ठाकुर्ली पूर्वेच्या साईडला आहे. या पूर्वेच्या साईडला आपण जर बघितलं तर हे पिलर आहेत. ह्या पिलर जर आपण बघितलं तर हे पिलर आणि या पिलरवरती गर्डर टाकले जातील आणि ते पश्चिमेच्या जी बाजू आहे तिकडे जोडले जातील, जेणेकरून ठाकुर्लीतल्या प्रवाशांना जो आहे अधिकचा एक पूल मिळणार आहे आणि एक चांगली सुविधा इकडे दिली जाणार आहे. त्या त्यामुळे जर आपण उद्या जर बघितलं तर हे गर्डर टाकण्याचं जे काम आहे काम पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी सुद्धा होऊ शकते. कॅमेरामॅन किशोरसह प्रदीप भणगे, News eighteen Lokmat, Thakurli.
यानंतर आपण जाणून घेणार आहोत पुढली बातमी अशी आहे की आपण जर लक्षात घेतलं तर या ब्लॉकमुळे मेगा ब्लॉक घेण्यात आला. सोळा मेल आणि एक्सप्रेस रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्यात Panchavati express, Rajyarani express, Sinhagad express, Deccan Queen express, जाल दादर जालना आणि जालना दादर जनशताब्दी, महालक्ष्मी एक्सप्रेस यासह इतर गाड्यांचा यामध्ये समावेश आहे. म्हणजे उद्या पाच तास पूर्णपणे रेल्वेची वाहतूक जी आहे हे गर्डर टाकल्या टाकल्या जात असल्या कारणाने बंद राहणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने आपण लक्षात घ्यायचं आहे की उद्या किती वाजता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे जर आपलं आपल्या कार्यालयात आपल्याला पोहोचायचं असेल तर त्या अनुषंगाने आपल्याला सकाळी लवकर घरातनं निघावं लागणार, हे तितकंच खरं. कोकण मार्गावरील आडवली स्थानकावर सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे कोकण आणि गोव्याला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांवर याचा परिणाम होईल. नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी कोकण आणि गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांना याचा फटका बसणार आहे. यानंतर वेळ झाले का ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.
ब्रेकनंतर एक breaking news अशी आहे की उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये प्रवेश करण्यापासून राहुल गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा यांना पोलिसांनी अडवलंय. दोघे मेरठमध्ये सी ए ए विरोधातील आंदोलनात मृत्यू झालेल्या तरुणांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी जात होते. दोघेही दिल्लीसाठी पुन्हा रवाना झाले तसं कळतंय. उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये राहुल गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा यांना पोलिसांनी अडवलंय. दोघं मेरठमध्ये सी ए ए विरोधातील आंदोलनात मृत्यू झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी जात होते आणि त्यांना पुन्हा आता दिल्लीसाठी रवाना व्हावं लागलं. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, या दोघांना उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये प्रवेश का करू देण्यात आला नाही?
आणि खास करून ज्या पद्धतीनं मेरठमध्ये सध्या एकशे चौवेचाळीस कलम लगावलेला आहे आणि सोबतच ज्या पद्धतीने नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या मुद्द्यावर जो गोंधळ, सगळ्यात जास्त गोंधळ आणि गदारोळ आणि हिंसाचार हा मेरठमध्ये झाला होता, या सगळ्या पार्श्वभूमीवरती प्रथमतः परवानगी मागितली होती Congress पक्षाच्या वतीने की राहुल गांधी आणि सोनिया गांधी या राहुल गांधी आणि प्रियंका गांधी या भेटायला येतील, पण प्रथमतः परवानगी देण्यात आली, पण त्यानंतर कलम एकशे चौवेचाळीस लावल्यामुळे या भागामध्ये तर त्यांची परवानगी नाकारण्यात आली. त्यांना टोल बूथ जो आहे मेरठचा प्रवेशद्वार ते त्यांना रोखून धरण्यात आलं. त्यानंतर शेवटी तिथली परिस्थिती पोलिसांनी समजावून सांगितली. त्यानंतर कुठेतरी राहुल गांधी आणि प्रियंका गांधी या दिल्लीच्या दिशेने परतलेले आहेत. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. तर राहुल गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा यांना उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये प्रवेश करण्यापासून थांबवण्यात आलंय. सुरक्षेचं काही कारण या ठिकाणी त्यांना सांगण्यात आल्याचं कळतंय आणि त्यानंतर हे दोघेही पुन्हा एकदा दिल्लीकडे रवाना झाले. यानंतर आणखीन एक महत्त्वाची breaking news अशी आहे की राष्ट्रवादी Congress चा नवा प्रदेशाध्यक्ष कोण, ही चर्चा आता राजकीय वर्तुळात मोठी रंगली. लवकरच नव्या प्रदेशाध्यक्षाची निवड केली जाणार आहे, कारण जयंत पाटील मंत्री झाल्यानं प्रदेशाध्यक्ष पदाची निवड होणं फार महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादीला आता युवा प्रदेशाध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये धनंजय मुंडे, शशिकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड यांच्या यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. धनंजय मुंडे मंत्रिपदाच्याही शर्यतीत आहेत. राष्ट्रवादी Congress चा नवा प्रदेशाध्यक्ष कोण अशी चर्चा आता राष्ट्रवादी Congress च्या वर्तुळात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Congress चं प्रदेशाध्यक्षपद जे आहे ते नेमकं आता कोणाकडे जात आहे, कारण जयंत पाटील यांच्याकडे आता मंत्रिपदाची धुरा सोपवण्यात आलेली आणि अर्थात या सगळ्या मंत्रिपदाच्या जबाबदारीमुळे ते प्रदेशाध्यक्षपद भूषवू शकत नाहीत किंवा त्या अनुषंगाने त्यांना काम करणं निश्चितच कठीण होऊ शकतं. म्हणून आता नवीन प्रदेशाध्यक्ष कोण याची चाचपणी राष्ट्रवादी Congress च्या गटात केली जाते. धनंजय मुंडे, शशिकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड यांच्या नावाची चर्चा या पदासाठी केली जाते.
यानंतर आपण जाणून घेऊयात बातमी आहे एका अपघाताबद्दलची. मुंबई नाशिक महामार्गावर तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी तालुक्यातील पिंपळास फाटा इथं दोन ट्रकमध्ये कार सापडून तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. मात्र यामध्ये सुदैवाने कोणीही जखमी झालेलं नाहीये. मात्र कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातामुळे वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान स्थानिक नागरिकांनी तिन्ही वाहनं बाजूला करून रोड खुला करून दिलाय. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रवी शिंदे आपल्याबरोबर आहेत. रवी, दृश्यांवरनं जे आपण बघतोय, म्हणजे दृश्यांमध्ये जे बघतोय, एक प्रश्न असा पडतो की हा अपघात झाला कसा?
हॅलो, मुंबई नाशिक महामार्गावरील जो पिंपळास फाटा आहे, पिंपळास गाव जे आहे ते गावामध्ये जो रस्ता जाणार आहे तिथे नेहमी वारंवार ॲक्सिडेंट होतात. कमीत कमी महिन्यामध्ये कमीत कमी पंधरा ते सोळा तरी अपघात होतातच. रोजची घटनाक्रम चालू आहे तिथे. कारण जो टर्न टर्न जो आहे तिथे म्हणजे गावामध्ये जाणारा, तर तिथे मुंबईवरून येणारी जी वाहनं असतात ते सुपरफास्ट वेगामध्ये येतात आणि मध्ये जे टर्न मारणारे असतात त्यांना ते ठोकले जातात. अशाच पद्धतीने दोन ट्रकमध्ये एक एक जो एक कार होती, ती कार मध्ये घुसली ती आणि त्याच्यामध्ये दोन्ही ट्रकमध्ये ते अडकलेली. अतिशय भयंकर असा अपघात, पण सुदैवाने कुठलीही जीवितहानी याच्यामध्ये झाली नाही. मोठ्या प्रमाणात कारचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तेथील स्थानिक नागरिकांनी ज्यावेळेस सर्व गाड्या बाजूला वाहतूक कोंडी जी वाहतूक येणारी होती ती थांबवली आणि त्यांना तिन्ही गाड्या बाजूला घेतल्या, त्याच्यामुळे वाहतूक आता सुरळीत झालेली आहे.
धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल. नेहमी इथे अपघात होत असतात, त्या अनुषंगाने इथे काळजी घेणं फार आवश्यक ठरणार आहे. पण हा असा विचित्र अपघात झालेला आहे ज्याची दृश्य आता आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवरती बघत आहात. यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर आपण जाणून घेणार आहोत ख्रिसमसबद्दलच्या घडामोडी. बातमी पुण्यातनं. पुण्यातही नाताळनिमित्त बाजारपेठा सजून गेल्यात. विशेषतः कॅम्प परिसरात नाताळचा जोरदार माहोल तयार झाला आणि या भागातली चर्चेस विद्युत रोषणाईने नटली आहेत. तसंच बाजारपेठेतही वेगवेगळ्या आकारातली ख्रिसमस ट्री, लाल टोप्या परिधान केलेल्या सांताक्लॉज बाहुल्या, बहुरंगी स्टार्स आणि रिंग्स, बेल्स आणि भेटवस्तू घेण्यासाठी ख्रिश्चन बांधव गर्दी करताना दिसतात. पुणे शहरात कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, लष्करी भागात लष्कर भागात ख्रिसमस मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. दरम्यान चर्चमधील मुख्य प्रार्थना आज रात्री बारा वाजता पार पडणार आहे.
आता आम्ही क्रिसमससाठी नवीन रिंग बनवलं आहे.
हं.
आजी आम्ही खरेदी थ्री फिफ्टीला, टू फिफ्टीला असं विकतात आम्ही.
हं. हं. आणखीन काय?
ही बारके बारके रिंग असतात, आजी पण खरेदी थर्टी रुपीजला म्हणजे ट्वेंटी रुपीजला आम्ही विकतात.
हं. हं.
हा स्टार्स आहेत छोटे, आजीमध्ये चायनामध्ये लिंग रिंग आली आहे, त्याला पण आम्ही ट्वेंटी टू ट्वेंटीमध्ये आजीमध्ये विकते आम्ही.
हं. हं.
तर नाताळचं आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गोवा सज्ज झाल्याचं आपण पाहतोय. ख्रिसमसच्या ख्रिसमससाठी मुख्य आकर्षण असलेल्या केक करता केक शॉप सजलेले आहेत. सर्वत्र जिंगल बेलचे सूर आळवायला सुरुवात झाली आहे, ते सूर ऐकायला मिळत आहेत. गोव्यातील ख्रिसमससाठी खास गोवन पदार्थांना विशेष मागणी असते. ख्रिसमस पार्टीसाठी हॉटेलमध्ये जोरदार तयारी असून अनेक ठिकाणी गाला डिनरचं आयोजन करण्यात आलंय.
आपण आपली ही बेकरी विंटेज रेसिपीजमध्ये जास्त आहे. म्हणजे प्रत्येक देशाचे त्यांचे त्यांचे केक्स जे म्हणजे काही के रेसिपी आहेत ज्या तीनशे चारशे वर्ष जु जुन्या आहेत, ज्या लोक बनवत नाही, त्या त्या आम्ही पुन्हा रिवाईव्ह करतो, त्या बनव बनवतो. जसं जमेकाची कंट्रीचं त्यांचं हमिंगबर्ड आहे, ऑस्ट्रियन साखर टॉट आहे, ब्लूबेरी जुकनी केक आहे. हे सगळे विंटेज केक आपण ह्या बेकरीमध्ये बनवतो.
देशभरात ख्रिसमसचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. थायलंडमध्येही नाताळचं स्वागत करण्यात येत आहे. हत्तींना सांताक्लॉजची वेशभूषा वेशभूषा करून त्यांना शहरातील शाळांमध्ये नेलं जात आहे आणि हे सांताक्लॉज हत्ती चिमुकल्यांना गिफ्ट्स देत आहेत. या सांताक्लॉज हत्तींना बघून चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलताना दिसतोय. तर युरोपमधील फिनलँडमध्ये सांताक्लॉज थीम पार्क तयार करण्यात आलाय. या पार्कमध्ये कॅरोल गात नाताळचं स्वागत केलं जात आहे. तर सांताक्लॉज या पार्कमध्ये येऊन नागरिकांना नाताळच्या शुभेच्छा देतोय. फिनलँडमधील हे थीम पार्क विविध रंगांनी नटून गेले. तर कोकणात नाताळ आणि थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात दाखल झाले असून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजलेले आहेत. कोकणात दाखल झालेल्या पर्यटकांनी ताजे मासे खरेदी करायला बंदरावर गर्दी केल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. हर्णे बंदरात मच्छीचा बंपर धमाका सुरू आहे. रत्नागिरीतील हर्णे बंदरात ताजे मासे खरेदीला पर्यटकांनी पसंती दिली असून मासे खरेदीसाठी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मासेमारी बंदरात गेले अनेक दिवस मच्छी तुटवडा जाणवत होता. मात्र नाताळ आणि थर्टी फर्स्ट पूर्वसंध्येला मच्छीमार बांधवांच्या जाळ्यात मुबलक मासे सापडत असल्यानं मासेप्रेमींना मोठी पर्वणी आहे.
ऐन नाताळ आणि थर्टी फर्स्टच्या धर्तीवरती कोकणातल्या मच्छीमारांना बंपर धमाका मिळतोय. तुम्ही पाहू शकता हर्णे बंदरातले हे दृश्य आहेत. हर्णे बंदरामध्ये मोठ्या प्रमाणात बंपर धमाका मिळालाय. गेली अनेक महिने मच्छीमारांना मासेच मिळत नव्हते, मच्छीचा तुटवडा जाणवत होता. मात्र आता ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये मच्छीमारांच्या जाळ्यामध्ये चांगले मासे मिळत आहेत, चांगले दर देणारे मासे मिळत आहेत. त्यामुळे मच्छीमार बांधव सुद्धा खुश आहेत आणि ताजे मासे खायला मिळणार म्हणून पर्यटक सुद्धा खुश आहेत. हर्णे बंदरातल्या या दृश्यामध्ये आपण पाहतोय या ठिकाणी ताजे मासे खरेदी करण्यासाठी अनेक भागातले पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कोकणातले ताजे मासे खायला पर्यटकांना आवडतंय. नाताळाची सुट्टी आणि थर्टी फर्स्टसाठी कोकणातले अनेक समुद्र किनारे गजबजलेले आहेत. कोकणातले ताजे मासे आणि स्वच्छ समुद्र किनारे पर्यटकांना खुणावत आहेत. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Harne, Ratnagiri.
यानंतर दुपारच्या बातम्यांमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.